अनंत टी देई रिफ्रेश हमी.
त्याची निर्माण होऊन जवळजवळ 7.5 वर्ष झाले. 7.5 वर्षात सुमारे 120 ते 130 कोटीचा निधी वैभववाडीत आलेला आहे. ह्या 120 ते 130 कोटीच्या निधीचा सत्ताधारी नगरसेवकांनी बेनामी ठेकेदारी करून तो सर्व हडप केलेला आहे आणि त्याच्यातच वैभववाडीचा सर्व विकासाचं व्हिजन जे आत्ताचे प्रवक्ते मिस्टर राजेंद्र पाताडे यांच्या घरात ज्यावेळी नवनिर्वाचित नगरपंचायत जाहीर झाली होती त्यावेळी त्यांनी वैभववाडीचं एक व्हिजन किंवा वैभववाडी कशी असावी याच्यासाठी केलेलं होतं. त्यांच्या स्वप्नाचं त्यांनी स्वतःच्या हाताने वाटोळं लावून घेतलेलं आहे आणि ते आत्ता ह्या ह्याच्यात जवळजवळ मला वाटतं 2.5 वर्ष होत आले. 2.5 वर्षात ते स्वतः पद म्हणजे स्वीकृत नगरसेवक असून त्यांनी वैभववाडी नगरपंचायतीत काय काय केलं हे त्यांनाच माहिती नाही. हे त्यांचं आणि सत्ताधाऱ्यांचं पण दुर्दैव आहे की त्यांनाच म्हणजे काय काय केलं हे त्यांच्या नगरसेवकाला सुद्धा माहिती नाही. अशा प्रकारे त्यांनी गटारांचे संरक्षण भिंती, परत संभाजी चौकाचं सुशोभीकरण आणि ह्या सर्व निधीचा बेनामी ठेकेदारी करून जे नगरसेवक आहेत पण तेच बेनामी ठेकेदारी करतात आणि त्यातून ते पैसे खात आहेत. त्याच्यानंतर जो नवीन घर बांधणारा एखादा सर्वसामान्य माणूस ज्यावेळी जातो त्यावेळी त्याला त्या NOC देण्यासाठी पण त्याला खूप परेशान करून त्याची हॅरेसमेंट करून त्याच्याकडनं आर्थिक त्याला झळ सोसून देऊन त्याच्याकडून पैसे घेऊनच ही कामं करतात. मोठमोठे जे कॉम्प्लेक्स आहेत ह्या यांनी बेकायदेशीरच जवळजवळ केलेले आहेत. कारण नगर प्राधिकरणाचा असा एक नियम आहे की वॉटर फिल्टरायझेशन केल्याशिवाय कोणत्याही कॉम्प्लेक्सला त्यांनी परवानगी किंवा OC द्यायची नसते. कोणत्याही कॉम्प्लेक्सला तसं काय झालेलं नाही आहे वॉटर. परत जे आता नवीन NA plot वगैरे झालेत मंजूर मोठमोठे, त्याच्यातनं त्यांना नगरपंचायतीला जागा ॲक्वायर असते, ते मिळालेले प्लॉट असतात, ते अजूनही त्यांनी काही भूखंड आपल्या ताब्यात घेतलेलं नाही. अशा प्रकारे सर्व त्यांनी स्वतःच्या हाताने आणि स्वतःच्या मनाने एका काही बेनामी ठेकेदार आणि बेनामी जे नगरसेवक आहेत त्यांनी आपल्या स्वार्थासाठी हा जवळजवळ 100-125 कोटीचा निधी हडप केलेला आहे. त्याच्यावर त्यांनी हे करून व्यवस्थित काहीतरी केलं पाहिजे होतं, ते काही केलं नाही आणि जनतेचा त्यांनी भ्रमनिरास केलेला आहे.
अशा प्रकारे बंधारे बांधले, त्या बंधाऱ्यात पाणी नाही. गटार बांधलं, गटार कशासाठी बांधतात तर पाणीची सांडपाण्याची व्यवस्था होण्यासाठी बांधतात, पण ते सांडपाणी काही जातच नाही आहे. त्यामुळे वैभववाडी स्टँडच्या आवारात सगळं पाणी गटाराचं बाहेर येतं, रस्त्यावरच येतं. त्यामुळं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना हे होतं. वैभववाडी बाजारपेठेला दर आठवड्याला बुधवारी बाजार भरतो. त्या गटाराचं पाणी ह्या भाजीपाला वगैरे जे सर्वसामान्य लोक घेतात त्याच्यातच जातं आहे. त्यामुळं म्हणजे डेंग्यू, हिवताप वगैरे याच्या रोगराई पसरण्याची शक्यता आहे. आणि याच्यावर आम्ही लवकरच जर आरोग्य यंत्रणेनं त्याच्यावर हे करून नगरपंचायत प्रशासनाने त्याच्यावर कारवाई नाही केली तर जे काही साथ येईल त्याला नगरपंचायत प्रशासन हेच जबाबदार असून त्यांच्यावर आम्ही फौजदारी कारवाई करण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेस आम्ही हे आता त्यांना फक्त असं तोंडी सांगतोय, याच्यानंतर आम्ही जर त्यांनी याच्यावर काही कठोर पावलं उचलून कारवाई नाही केली तर लोके साहेब आणि आम्ही सर्व मिळून त्याच्यावर जनआंदोलन करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.